शंकर वायदंडे संपादित रायगड सम्राट न्यूज वेब पोर्टलच्या तृतीय वर्धापन दिनानिमित्त विशेषांकाचं प्रकाशन आणि रायगड सम्राट पुरस्कार वितरण सोहळा आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते शनिवारी मोठ्या उत्साहात नवीन पनवेल येथे संपन्न झाला. यावेळी रायगड सम्राटचा गानसम्राट पुरस्कार प्रसिद्ध गायक रवींद्र जाधव, उद्योगरत्न पुरस्कार प्रयाग बिल्डरचे प्रदीप भोपी, समाजरत्न पुरस्कार मेहबूब याकूब शेख, उत्कृष्ट निवेदक म्हणून प्रवीण मोहकर, तर क्रीडा क्षेत्रासाठी उत्कृष्ट कबड्डीपटू कुमारी तेजस्विनी इंगोले हिला पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नील हॉस्पिटलच्या सभागृहात झालेल्या या सोहळ्यास शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, माजी नगरसेवक अजय बहिरा, डॉक्टर शुभदा नील, ज्येष्ठ पत्रकार गणेश कोळी, निलेश सोनावणे, भाजप नेरे विभागीय अध्यक्ष सुनील पाटील, युवा नेते प्रतीक बहिरा, भारत भोपी, पत्रकार मयूर तांबडे, संतोष भगत, गणपत वारगडा, संतोष आमले, संतोष सुतार, अनिल कुरघोडे, अप्पासाहेब मगर, रवींद्र पाटील, अण्णासाहेब आहेर, अक्षय कांबळे, सचिन भोळे, विजय इंगोले, अशोक आखाडे, विशाल सावंत, मुकुंद कांबळे, कैलास नेमाडे, अक्षय भगत उपस्थित होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी रायगड सम्राटचे कौतुक करत तृतीय वर्धापन दिनानिमित्त संपादक शंकर वायदंडे यांना शुभेच्छा दिल्या. तसेच शंकर वायदंडे रायगड सम्राटच्या माध्यमातून समाजाचा आरसा समोर ठेवत असून समाजाला दिशा देण्याचे काम करत असल्याचे प्रतिपादन केले.
सगळ्यात आधी आपणा सर्वांच्या बरोबरीनं शंकर वायदंडे यांना त्यांच्या या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं, रायगड सम्राटच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपणा सर्वांच्या वतीनं सोबतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन देखील करतो. समाजाचा आरसा हा एका अर्थानं पत्रकार असतो आणि त्यामुळे समाजात चाललेल्या गोष्टी समाजासमोर मांडणं, चाललेलं चांगलं समाजापुढे आणणं आणि समाजात घडत असलेलं वाईट हे सुद्धा समाजाकडे आणणं ही एका अर्थानं पत्रकारितेनं जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि त्यामुळे ही जबाबदारी पार पाडत असताना अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये पत्रकारांचा सहभाग असतो. म्हणजे आपण दैनक दैनिक चालू, साप्ताहिक चालू, पाक्षिक चालू, मासिक चालू, पण या सगळ्याच्या माध्यमातून आपण बातम्या देऊ, चांगलं जगासमोर आणू, वाईट जगासमोर आणू. पण हे करता करता मला असं वाटतं की त्याही पुढे जाऊन कधीतरी आपण आपला वर्धापन दिन आनंद साजरा करतो, तर त्यावेळेला जे चांगलं चाललंय त्याचंही कौतुक केलं पाहिजे. या भावनेतून शंकरराव तुम्ही या आमच्या सगळ्या मंडळींचा जो सत्कार केला त्याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या या संस्थेच्या माध्यमातून आपण सामाजिक उपक्रम देखील करताय, या सर्व सामाजिक उपक्रमांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. पनवेल आणि परिसर आता महापालिका झाल्यानंतर या परिसराची लोकवस्ती मोठ्या प्रमाणावरती वाढते, अशा वेळेला पत्रकारांची जबाबदारी सुद्धा वाढतीये. तर या जबाबदारीच्या भूमिकेतून आपण सगळं जे काम करत आहात त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा देतो.